पुण्यातील महात्मा फुले मंडई अतिशय जुनी मंडई ही, एकदम पूर्वंपार. आणि या मंडईचं मी तुम्हाला थोडंसं शूटिंग टाकते आहे. आम्ही सकाळी सकाळी मंडईत आलो. सकाळी सकाळी इथे छान बाजार होतो, चांगलं मिळतं. थोडंसं मी तुम्हाला ह्याचं शूटिंग देते. सकाळी भरपूर प्रमाणात इथे अशा टाईपनी हिरव्या मिरच्या, आलं हे भरपूर प्रमाणात इथे मिळतं आणि कोथिंबीर, घाऊक याच्यामध्ये मिळून जातं इथे. हे फुले मंडई पुणे, पुण्याचं मोठं प्रस्थ आहे हे फुले मंडईमध्ये. म्हणजे मंडई विद्यापीठ का असं म्हणतात का? बरं बरं, काय हरकत नाही. आणि हा कोणाचाही आहे फुले ना, हा इथे मी म्हटलं ना फुले मंडई, तर हा फुल्यांचा तिथे पुतळा सुद्धा आहे फुले. तुम्ही शूटिंगमध्ये आलात ताई. <laughs> फुले. हा पण इकडे एक बाजू आहे, ही खूप मोठी मंडई आहे, ही खूप मोठी. इकडे फळांचा बाजार आहे सगळा. ते इकडचं चार दारं आहेत त्याला मुख्य, परत तिकडनं सुद्धा आहेत दारं. भरपूर प्रमाणात बाजार बसतो फुले मंडई. आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी सुप्रिया फडणीस, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.